नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत फेमस असं स्ट्रीट फूड आणि सर्वांच्या आवडतीचं असं रगडा-पॅटीस. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी रात्रभर अडीच वाटी पांढरे वाटाणे भिजत घातलेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुकरमध्ये अडीच ग्लास पाणी आणि भिजवलेला वाटाणा, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हळद टाकून यांना मंद आचेवरती चार शिट्ट्या होईपर्यंत मऊसूत असं शिजवून घेतलं.
पाणी पण टाकून दिसलं.
वाटाणा शिजायला थोडा वेळ लागत असतो, त्यामुळे चार शिट्ट्यांमध्ये वाटाणा अगदी मऊसूत हा शिजून तयार होत असतो. त्यानंतर इथे मी बटाटे उकडून घेतले होते. साधारणपणे चार मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते. त्यानंतर इथं पाऊण कप मी पोहे भिजवून घेतलेले होते. त्यानंतर यामध्ये हळद, त्यानंतर गरम मसाला, जिरेपूड, धनेपूड, मीठ आणि चाट मसाला टाकून याचं पॅटीस करण्यासाठी एक मिश्रण तयार मी करून घेतलेलं होतं. तुम्ही इथे बघू शकता की सगळं टाकल्यानंतर हे आपल्याला एकजीव करायचं आहे आणि स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे अजूनच छान चव येण्यासाठी. त्यानंतर याला एकजीव केल्यानंतर हातामध्ये छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि असं पक्कं दाबल्यानंतर त्याला म्हणजे ते सुटायला नको म्हणून पक्कं त्याला बाइंडिंग करायचं आहे. पोह्यांमुळे त्याला छान बाइंडिंग येतं आणि अशा प्रकारे आपल्याला हे सगळे पॅटीस हे बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर मी तवा गरम करून घेतला होता. अडीच चमचे तेल टाकून जे पॅटीस हे बनवून घेतलेले होते ते दोघंही बाजूकडनं आपल्याला छानपैकी खरपूस असे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे किंवा शॅलो फ्राय म्हटलं तरी चालेल, हे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सहज असे हे आपले पॅटीस उलटले जात आहेत आणि दिसायला तर एकदम भन्नाट दिसत आहेत. दोघी बाजूकडनं आपल्याला हे सारखेच भाजून घ्यायचे आहेत. आणि हो, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचंही विसरू नका. तर इथे आपले पॅटीस तयार आहे. तर इथे आपल्याला आता रगडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की आपला जो वाटाणा होता हा अतिशय मऊसूत असा शिजून तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी रगडा करण्यासाठी कढईमध्ये जवळपास तीन ते साडेतीन चमचे तेल घेतलेलं होतं. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा घेतला. कांद्याला आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर बारीक चिरलेला टमॅटो, हे सगळं आपल्याला एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला टाकायची आहे हळद, थोडा गरम मसाला, जिरेपूड, धनेपूड आणि त्यानंतर लाल तिखट. अतिशय सोपी अशी ही रगड्याची रेसिपी असते आणि थोडंच मीठ घालायचं आहे, कारण की आपण वाटाणे शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं होतं. त्यानंतर ह्या सगळ्या मसाल्यांना आपल्याला यामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे, एकजीव होऊ द्यायचा आहे. त्यानंतर जो आपण वाटाणा शिजवून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये टाकून याला एक दणदणून उकळ काढून उकळ करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला हा रगडासुद्धा अतिशय सुंदर दिसतो आहे, खायला तर एकदम चवीला पण भन्नाट लागत असतो. तर याला एक उकळ येऊ दिले द्यायचे आहे. त्यानंतर इथे मी थोडं पाणी ॲड करून घेतलं आहे, कारण की हे जसं जसं शिजतं तसं तसं हे घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे मी थोडं पाणी ॲड करून घेतलं आहे, कारण की रगडा ज्यावेळेस आपल्याला खायचा असतो तो थोडासा पातळसर किंवा सैलसरच असावा. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता रगडा टाकून घेतला. त्यानंतर दोन पॅटीस त्यावरचे टाकून घेतले. त्यानंतर पुन्हा इथे आपण रगडा पॅटीसवरती टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान अशी पिवळी शेव आणि त्यावर छानपैकी चिंचगुळाची चटणी टाकून आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, comments करा आणि हो, जाता जाता तेवढं चॅनलला सबस्क्राईबही करा आणि तुम्हीही असाच रगडा-पॅटीस बनवून बघा आणि खा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you.